नमस्कार, मी दीपाली. माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. shriswamisamarth. आजच्या व्हिडिओमध्ये आपण शाकंभरी नवरात्रीबद्दल माहिती घेऊया आणि शाकंभरी नवरात्रीमध्ये आपल्याला काय काय सेवा करायच्या असतात ते थोडक्यात बघूया. शाकंभरी नवरात्र ही पौष महिन्यामध्ये येत असते. तर पौष महिन्यामध्ये पौष शुक्ल अष्टमीपासून ते पौर्णिमेपर्यंत ही शाकंभरी नवरात्र असते. हे शाकंभरी नवरात्र हे घरोघरी बसवण्याची पद्धत नाही आहे, तर केंद्रांमध्ये आसपास जे स्वामी समर्थांचे मठ वगैरे आहे तिथे आपण शाकंभरी नवरात्री उत्सव साजरा करत असतो. तर बघा, या नवरात्रीचे पूजन आणि सेवा ही वेगवेगळ्या मार्गाने केली जाते. ज्याप्रमाणे आपण अश्विन नवरात्रीमध्ये किंवा वर्षातून तीन नवरात्र येत असतात, तर त्या नवरात्रीमध्ये जशी आपण देवीची सेवा करतो, दुर्गा सप्तशतीचे पाठ करतो, त्याचप्रमाणे आपल्याला यासुद्धा नवरात्रीमध्ये जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे आहे. दुर्गा सप्तशती तुम्हाला मी दाखवली आहे याआधी पण, हे बघा, दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला जितके होतील तितके या न नवरात्रीमध्ये करायचे असतात. आणि जसं ज्याप्रमाणे आपण नैवेद्य दाखवतो शेवटच्या दिवशी नवरात्रीमध्ये, त्याचप्रमाणे देवीला पूर्णवर्णाचा नैवेद्य करायचा असतो. आणि त्याचप्रमाणे नावातच आहे की शाकंभरी नवरात्र म्हणजे या ऋतूमध्ये जितक्या हिरव्या पालेभाज्या या काळामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्या ह्या येतात आणि हिवाळ्यामध्ये भरपूर हिरव्या पालेभाज्यांचे सेवन आपण करायला पाहिजे आणि करतो. तर ह्यासाठीच ही नवरात्र असते आणि ह्या ह्याच त्या माग हाच त्या मागचा उद्देश आहे. म्हणूनच जास्तीत जास्त हिरव्या पालेभाज्यांचाच नैवेद्य देवीला दाखवण्यात येतो. पहिले पण मी एक व्हिडिओ केला आहे की पौष महिन्यात कुठल्या कुठल्या सेवा करायच्या असतात, त्यावेळेस मी तुम्हाला सांगितलं आहे. उत्तम योगामध्ये जर योग्य पद्धतीने आपण विधिवत श्रीसुक्ताचं जर पठण केलं तर त्याची लवकर फलप्राप्ती होते असं म्हणतात. तर ह्या पंधरा दिवसांमध्ये म्हणजे शुक्ल प्रतिपदेपासून ते पौर्णिमेपर्यंत ह्या पंधरा दिवसामध्ये धनुर्मास पण आहे आणि जर का आपण श्रीसुक्ताचे एक हजार आवर्तनं जर केली तर आयुष्यभरासाठी श्रीसुक्त सिद्ध होतं. पण बघा, आता तुम्ही म्हणाल एक हजार आवर्तनं म्हणजे कसं शक्य आहे, तर बघा एक हजार आवर्तनं करण्यासाठी पंधरा दिवसात जर तुम्हाला करायचे असतील तर एका दिवसामध्ये साधारणपणे तुम्हाला सत्तर वेळा श्रीसुक्त म्हणावे लागेल. आणि एका बैठकीमध्ये काय बऱ्याच जणांना ते शक्य नाही. बरेच जण नवीन सेवेकरी असल्यामुळे श्रीसुक्त त्यांना पाठ नाही किंवा लव लवकर त्यांचे उच्चार होत नाही, त्यांना बराच वेळ लागेल. तर अशा वेळी काय करायचं, तर दिवसातून तुम्ही तीन वेळा विभागून म्हणू शकता, म्हणजे चोवीस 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 असं तीन वेळा तुम्ही म्हणू शकता. तर काय करायचं, एकदा आपण श्रीसुक्त पठणाला बसलो की एक ते पंधरा रुचा प्रत्येक वेळेस एक ते पंधरा रुचाच म्हणायच्या आणि शेवटच्या आवर्तनाच्या वेळी आपल्याला सोळावी रुचा घ्यायची आहे. याप्रमाणे आपण ते कंप्लीट करू शकतो. आता बघा, श्रीसुक्त ज्यांचं पाठ आहे त्यांना दहा मिनटंसुद्धा लाग पाच मिनटंसुद्धा लागत नाही श्रीसुक्त म्हणायला. त्या त्याच्यावर आणखी एक साधा उपाय बघा, तुम्ही असंही करू शकता. जर घरामध्ये दोन तीन जणं मिळून जर का तुम्ही किंवा तुमचे तुमचे मित्र असतील, शेजारी असतील का कोणी सेवेकरी असतील, हे मिळून जरी तुम्ही shrisuktam म्हणत असाल आणि त्या तीन चार जणं जर तुम्ही उदाहरणार्थ बसले आणि त्यातल्या एकाने जरी वाचन केलं, म्हणजे बघा समजा तीन जणं तुम्ही वाचनाला एकसाथ बसले आणि त्यातल्या एकाने जरी फक्त वाचन केलं तर एक एकदा वाचन झाल्यावर तीन वेळा तुमचं झालं असं त्याची फलप्राप्ती होते. त्यामुळे जितके जास्त जणं मिळून तुम्ही कराल तितकं कमी वेळा तुम्हाला वाचावं लागेल. तीन जणं सुचिरभूत होऊन जर shrisuktam पठणाला बसले आणि त्यातल्या एकानेच जर shrisuktam पठण केले चोवीस वेळा, एकानेच फक्त चोवीस वेळा shrisuktam पठण केले तर त्याची संख्या बहात्तर धरली जाते. म्हणजे नुसतं श्रवणाने देखील तुमची एकूणच संख्या ती वाढते. जर असे तुम्ही जर एकत एकत्र जर बसणार असाल तर तुमचे हे आवर्तने लवकर कंप्लीट होऊ शकतात. तर असे तुम्हाला पंधरा दिवसात हजार आवर्तनं करायची आहे, त्यामुळे shrisuktam सिद्ध होईल आणि लवकर त्याची फलप्राप्ती होईल. shrisuktam या पठणाने सर्व प्रकारची स्थिर लक्ष्मी आपल्याला मिळते. त्यात केवळ पैसा हा विषय नसून आयु, आरोग्य व सर्व प्रकारचे सौख्य, समाधान, शांती चिरकाल मिळण्यासाठी दिव्यदृष्टी असणाऱ्या ऋषींनी ते वेदमंत्र प्रकट केलेत. एका ठराविक वेळेत कुटुंबामधील सर्वांनी बसून अर्धा तास जरी shrisuktam श्रवण केले तर संपूर्ण कुटुंब सुखी होईलच होईल. बघा, याच काळामध्ये आपल्या संपूर्ण महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी त्यांच्या मोहनिद्रेला प्रारंभ होतो. महाराष्ट्राची कुलस्वामिनी तुळजाभवानी माता ही वर्षातून एकवीस दिवस मोहनिद्रा घेते. उरलेले तीनशे चौवेचाळीस दिवस ती अष्टोप्रहर जागृत असते. बघा, अवघ्या विश्वाचा भार सोसून विसावा घेण्यासाठी आई गादीवर असते. म्हणून जे सगळे देवीचे भक्त आहेत ते या देवीच्या निद्रा काळामध्ये गादी, उशा किंवा तकिया वगैरे यांचा त्याग करतात आणि उपवास पकडतात. बघा, हेच कारण आहे की आपण जे नवरात्र असते त्यावेळेस आपण दुर्गा सप्तशतीचं पठण करतो, त्यामुळे आपण गादीवर किंवा उशी वगैरे घेऊन आपण झोपू नये, पलंगावर झोपू नये, खाली जमिनीवर, जमिनीच्या लेव्हलला आपण झोपलं पाहिजे असं म्हणतात. हेच मला या भागामध्ये सांगायचं होतं. शाकंभरी नवरात्रीचं काय महत्त्व आहे आणि आपण या शाकंभरी नवरात्रीमध्ये काय काय सेवा केल्या पाहिजे. तर बघा, शाकंभरी नवरात्रीबद्दल बऱ्याच जणांना माहिती नाही आहे. तर ही नवरात्र परत एकदा सांगेल की जास्त घरी घरोघरी ही नवरात्र बसत नाही, तर केंद्रामध्ये किंवा स्वामी समर्थ मठामध्ये तुम्ही जाऊन तिथे बघू शकता, तिथे हा उत्सव सेलिब्रेट होतो, तिथे ही नवरात्र बसते. तर आपल्याला या नवरात्री दरम्यान ही श्रीसुक्ताची अति उच्च कोटीची ही अशी सेवा करायची आहे, तेच मला तुम्हाला या भागामध्ये सांगायचं होतं. झालेली सेवा महाराजांच्या चरणी अर्पण करते. जर तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.